Abhishek Ghosalkar हत्या प्रकरणात महत्त्वाची अपडेट समोर येते. काही गोष्टी पोलिसांच्या हाती लागल्यात आणि त्यामुळंच तपास वेगानं पुढे सरकतोय. हे प्रकरण नेमकं काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शिवसेना ठाकरे गटाचे नेते abhishek ghosalkar यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. फेसबुक लाईव्ह दरम्यानच mauris noronha यानं अभिषेक घोसाळकरांवर गोळ्या झाडल्या आणि काही वेळातच स्वतःवर गोळ्या झाडत आत्महत्याही केली. हत्येपूर्वी दोघं एकत्र बसले होते. फेसबुक लाईव्ह देखील दोघं एकत्र करत होते आणि यावेळी हा फोन होता mauris noronha याचा. हा फोन तेव्हाच पोलिसांनी ताब्यात घेतला. याच मॉरिसच्या फोनमधून पोलिसांनी गुगल, यूट्यूब हिस्ट्री आणि ब्राउझिंग डेटा गोळा केलाय आणि यात महत्त्वाची माहिती पोलिसांच्या हाती लागली आहे. मॉरिसनं हत्येशी संबंधित माहिती गोळा करण्यासाठी इंटरनेटचा वापर केल्याचं तपासात उघड झालंय. त्याच्या फोनवरील गुगल आणि यूट्यूबच्या हिस्ट्रीमध्ये बंदूक कशी चालवायची आणि इतर गोष्टी या सर्च करण्यात आल्यात. कोणतीही मोठी घटना किंवा कोणताही संशयास्पद मृत्यू हा जेव्हा होतो तेव्हा तपासादरम्यान पोलीस एक गोष्ट तात्काळ करतात आणि ते म्हणजे आरोपी किंवा मृत व्यक्तीच्या मोबाईलची गुगल हिस्ट्री तपासणं आणि यातून महत्त्वाचे पुरावे हाती येतात. पण गुगल सर्च हिस्ट्री किंवा इतर ब्राउझिंग हिस्ट्री हा कोर्टात पुरावा म्हणून ग्राह्य धरला जात नाही. पण या आणि अशा गोष्टी पोलिसांना तपासाची दिशा ठरवण्यास मदत करतात आणि त्याच्या आधारे पोलीस इतर अनेक पुरावे गोळा करतात आणि वेगवेगळ्या दृष्टिकोनातून तपास देखील करतात. याच तपासादरम्यान मोबाईल, लॅपटॉप किंवा इतर गॅजेटची फॉरेन्सिक तपासणी केली जाते आणि ज्यामध्ये फोनचे अनेक वर्षांचे रेकॉर्ड देखील सापडतात. बऱ्याच वेळा फॉरेन्सिक तपासादरम्यान पोलिसांना दोन लोकांमधील कॉल रेकॉर्ड देखील आढळतात आणि ज्यातून काही कट उघड देखील होतो. दहिसर गोळीबारात देखील शूटर mauris noronha याच्या मोबाईल हिस्ट्रीवरून या कटाची माहिती समोर आली होती. अभिषेक घोसाळकरची हत्या करताना मॉरिसनं अंगरक्षक मिश्राची बंदूक वापरली. मिश्राकडे परदेशी बनावटीची बंदूक होती. अमरेंद्र मिश्राला दोन हजार दोन मध्ये या पिस्तूलचं लायसन्स मिळालं होतं. मिश्रानं युपीतून पिस्तूलचं नूतनीकरण केल्याचे पुरावे देखील समोर आले आहेत आणि हीच पिस्तूल मॉरिसनं घोसाळकर यांच्या हत्येसाठी वापरली. हे पिस्तूल कशी वापरायची यासाठी मॉरिसनं रिसर्च देखील केला, गुगल, यूट्यूबवर सर्च केलं आणि त्यामुळेच अंगरक्षक अमरेंद्र मिश्रा याची बंदूक होती तर त्यानंच बंदूक चालवण्याची माहिती का नाही दिली? मॉरिस बंदूक वापरणार याविषयी अंगरक्षकाला माहिती होती का? आणि याच दिशेनं आता पोलिसांच्या तपासाला देखील सुरुवात झाली आहे. या माहितीविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.